जनतेचे काय आभार खरं तर जनतेचा आभारच मानावा लागेल का जनतेने निवडणूक हातात घेतली होती सुरुवातीपासून सांगत होतो उमेदवार असतो महत्वाचा पण ही जी निवडणूक होती खास करून जनतेने हातात घेतली होती आणि जनतेचाच विजय झाला आहे निश्चितपणे इंडिया आघाडीमध्ये पण जनतेचाच विजय होणार असं मला दहा वर्षाचा रेकॉर्ड तोडलेला आहे आपण पुन्हा काँग्रेस पक्षाचं विस्मृत झाले होते ते जागरण झालेले आहे काय सांगाल तुम्ही याच्याबद्दल नंदुरबार लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालिकिल्ला राहिला होता दहा वर्षात कुठेतरी काही बिघडलं असेल पण आज लोकांनी परत काँग्रेसचा प्रस पसंत केलं आहे हे मला वाटतं आणि ह्याचा रिझल्ट तुम्हाला विधानसभेतही दिसेल आणि येत्या काळात जिल्हा परिषदने दिसेल काय आव्हान आहे निवडणूक आव्हान काय काम आहे तुमचं आता ॲक्शन प्लॅन बनवा लागेल त्याला आम्हाला बघावं लागेल की इंडिया आघाडीची सरकार येते की नाही लोकांना न्याय मिळवून देणं हेच महत्वाचं काम राहणार आहे जिल्ह्यातील कोणत्या प्रश्नांना आपण प्राधान्य द्याल नेमके कोणत्या अशा समस्या तुमच्या डोळ्यासमोरात तिथे सुटल्या पाहिजे प्रश्न आहे असे मागच्या वेळेस सांगितलं होतं प्रचाराच्या वेळेस सांगितलं आहे सिंचनाचा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न आहे रोजगार आहे स्थलांतरित मजुरांचा प्रश्न आहे आरोग्याचा प्रश्न आहे तापी पुरायचे मोठा प्रश्न आहे आणि निश्चितपणे हे सर्व मुद्दे घेऊन आम्ही जे जसं या सॉल्व्ह करता येईल प्रयत्न करू असं मला तुमच्या विजयामध्ये चंद्रकांत रोगोसेचा वाटा आहे का मी दुसऱ्या पक्षाचं काय बोलू शकत नाही पण निश्चितपणे जेव्हा प्रचार करत होतो लोकांनी जो, जो सहभाग दिला म्हणजे ते जुळत गेले निश्चितपणे त्या सर्वांचं मदत झाली आहे आशीर्वादी भेटला आहे कोणतं मित्रां महाविकास आघाडीचेही होतं संघटनाचेही होते आणि निश्चितपणे जे लोक जुळत गेले त्यांचाही फायदा ओके अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला प्रेस करा